भारतीय हवामान विभाग आणि स्थानिक हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आज 28 June 2025 रोजी बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असल्याने महाराष्ट्रात मान्सूनचा जोर कायम राहणार आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथ्याच्या भागात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर मराठवाडा आणि विदर्भात अनेक जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मुंबई आणि कोकणात मोठ्या भरतीचा इशारा देण्यात आला असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहनही करण्यात आले. मुंबई आणि उपनगरांमध्ये आज 28 जून रोजी ढगाळ आकाशासह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. दुपारनंतर किंवा संध्याकाळी पावसाचा जोर वाढण्याचीही शक्यता आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून रायगड आणि रत्नागिरीसाठी जोरदार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर मुंबई, ठाणे आणि पालघरसाठी मध्यम पावसाचा इशारा आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज असून पुण्याच्या घाटमाथ्यावर 50 ते 120 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता असून साताऱ्यात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे, तर कोल्हापुरात धरणांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. सांगलीत मध्यम ते जोरदार पाऊस आणि सोलापुरात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित असून छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड आणि परभणी येथे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड आणि हिंगोलीत काही ठिकाणी जोरदार सरी पडू शकतात, तर जालना आणि धाराशिव येथे हलका पाऊस अपेक्षित आहे. विदर्भात मध्यम पावसाचा अंदाज असून नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली येथे 20 ते 80 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर अमरावती, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा आणि अकोल्यात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. वादळी वारे आणि विजांचा मारा होण्याची शक्यता असल्याने येलो अलर्टही जारी करण्यात आला आहे. 28 ते 29 जूनपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या घाटमाथ्यावर जोरदार पाऊस आणि इतर भागात मध्यम पाऊस अपेक्षित आहे. जळगाव, धुळे आणि नंदुरबार येथे हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असून अहिल्यानगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. या हवामान अंदाजात बदल होऊ शकतात, त्यामुळे भारतीय हवामान विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरील किंवा स्थानिक प्रशासनाच्या सूचना कृपया तपासाव्या.